माजी सैनिकांची कॅन्टींग व पोलादपूर येथील सैनिक भवन बांधण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आमदार भरतशेठ गोगावले. माजी सैनिक कल्याणकारी संस्था रायगड यांच्या वतीने महाड येथे माजी सैनिक वीरमाता वीरपत्नी यांचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात रायगड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना सर्वानुमते पाठिंबा देण्याचा ठराव करण्यात आला. या मेळाव्यास प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले शिवसेना प्रतोद तथा महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी या मेळाव्यात माजी सैनिकांच्या वतीने केलेल्या मागण्यांचा संदर्भ देत महाड येथे माजी सैनिकांची कॅन्टीन व पोलादपूर येथील सैनिक भवन होण्याकरता महायुती सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल असे आश्वासन दिले. याप्रसंगी माजी सैनिक कल्याणकारी संस्थेचे रायगड जिल्हा अध्यक्ष colonel Kishor More, captain Jagdale, captain Sankpal, captain Baban Vichare, Shiv Sena जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर, प्रवक्ते नितीन पावले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार गोगावले यांनी देशाच्या हितासाठी व रक्षणासाठी पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडून द्यायचं आहे असे आवाहन केले. पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी देशहिताचे कणखर निर्णय घेत शत्रू राष्ट्रांना जशास तसे उत्तर दिले. पंतप्रधान मोदी यांनी घेतलेल्या कठोर व कणखर निर्णयामुळे संपूर्ण जगात भारताचा दबदबा निर्माण झालाय. त्यामुळे देशाच्या रक्षणासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं गोगावले यांनी सांगितलंय. देशाचा लढणाऱ्या सैनिकांप्रती प्रत्येकाच्या मनात आदर असायला पाहिजे. निवृत्तीनंतरही प्रत्येक शासकीय कार्यालयात त्यांना सन्मानाची वागणूक मिळायला हवी. तशा प्रकारच्या सूचना संबंधितांना देण्यात येतील असे सांगत माजी सैनिकांना एस टी बसमध्ये आरक्षित जागा ठेवण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी केंद्र व राज्य सरकारमार्फत महिला, शेतकरी, विद्यार्थी, नवजात मुली बचत गट यांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती दिली. सुरुवातीस वाय सी जाधव यांनी माजी सैनिक कल्याणकारी संस्थेच्या वतीने महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना पाठिंबा देण्याची सूचना केली. कर्नल किशोर मोरे यांनी महाडमधील माजी सैनिकांचे कॅन्टीन, गोळेगणी येथील बांधकाम व पोलादपूर येथील सैनिक भवन व्हावे अशी मागणी केली व लोकसभेला खासदार तटकरे व विधानसभेला आमदार भरतशेठ गोगावले यांना संघटनेचा पाठिंबा जाहीर केला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आम्ही त्यांना एक निमंत्रण दिलं, हाक मारली आणि तुम्ही पाहिलं की ब्राह्मण सभागृह फुल तुडुंब भरला होता. वरची बाल्कनी पण भरलेली होती, काही लोकं खाली होती, बाहेर उभी होती. ह्याचं एकमेव कारण भरत शेठ करत असलेली कामं, मिलिटरीप्रती असलेल्या आम्हाला आम्ही देत असलेल्या त्यांना रिस्पेक्ट आणि त्यांची जी काय अडीअडचणीची कामं आहे ती सोडवण्याचा दिलेला शब्द, त्यासाठी आज या एवढ्या संख्येने माझे मिलिटरीचे मॅन आले होते, माजी सैनिक, वीरपत्न्या काय होत्यात असे ही मंडळी आली होती. मी त्यांना धन्यवाद दिले, त्यांचं अभिनंदन केलं आणि मिलिटरीची मंडळी ज्या उमेदवाराच्या पाठीमागं उभी राहिलीत तो उमेदवार हमखास विजयी होतो. आत्तापर्यंत माझा अनुभव आहे.